सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर आज वेगवेगळ्या संघटनांच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत नांदेड शहरातील IT चौकात पोलिसांच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. आंदोलकांनी पोलिसांच्या आणि सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि त्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी पोलिसांच्या कारवाईवर रोष व्यक्त केला.
भारतीय संविधान जिंदाबाद, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी
आंदोलनकर्त्यांनी परभणी येथील बौद्ध वस्तीत विनाकारण नागरिकांवर मारहाण करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच परभणीतील संविधानावर हल्ल्याच्या प्रकरणात अटक आरोपी असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूसंबंधी कुटुंबियांना 10 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच त्यांच्या कुटुंबातील 2 सदस्यांना सरकारी नोकरीत समाविष्ट करण्याची मागणी आंबेडकरवादी नेत्यांनी यावेळी केली आहे.
सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा।
मारहाण झाली आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे.
एका बदला 10 एका बदला 10
आपल्या मागण्या वाचून दाखवतो, ऐका. आम्ही खालील बंद पोलीस निरीक्षक यांना कायमस्वरूपी निलंबित करावे. मृताच्या कुटुंबियांना 10 कोटी रुपयांची आर्थिक मदत व कुटुंबातील
आज तुम्ही निदर्शन केलं, काय मागणी?
परभणी येथे 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये असलेल्या भारतीय संविधानाच्या शिल्पीची एका जातीय आतंकवाद्याकडून जी मोडतोड झाली, विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये जो मोर्चा निघाला होता, तर त्या मोर्चामध्ये ज्या पद्धतीनं काही एलिमेंट्स हेतुपुरस्पर घुसले आणि त्यांनी हिंसक कारवाया केल्या, तर त्या कारवाया करणाऱ्या लोकांवर तात्काळ कारवाई होणं गरजेचं होतं. परंतु पोलिसांनी 2 दिवसाच्या नंतर बौद्ध वस्तीमध्ये जाऊन जे 48 तास कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्याच्यामध्ये अनेक लोक, अनेक महिला घायाळ आहेत, त्यांचे डोके फुटलेले आहेत, हाताला फ्रॅक्चर आहेत, पायाला फ्रॅक्चर आहेत.
त्याचबरोबर जे आहे ते सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण आहे तो PCRमध्ये म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारहाण केल्यामुळे MCRमध्ये मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जर न्याय मिळायचा असेल तर त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांची तात्काळ बदली झाली पाहिजे आणि LCBचे जे पोलीस निरीक्षक आहेत तर त्यांनी हा सगळा धुडगूस घातलेला आहे, त्याच्यामुळं त्यांच्यावर जे आहे ते मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत आणि गस्त घालणारे 48 तास कोम्बिंग ऑपरेशनमध्ये गस्त घालणारे जे अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांच्यावरही मर्डरचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना व आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीने आज नांदेड जिल्हा बंदचं आवाहन केलेलं होतं. आमचा बंद आता 1 वाजेपर्यंत सुरळीत आहे, कुठेही कोणता अनुचित प्रकार घडलेला नाही आहे आणि हा आमचा बंद सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालू राहील. दोन प्रमुख मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत. त्यामध्ये पहिली मागणी तुम्ही सांगितलेली आहे की पोलिसांवर जे आहे मर्डरचे गुन्हे दाखल व्हावेत, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या व्हाव्यात आणि सोमनाथ सूर्यवंशी जो या भारतीय संविधानाचं शिल्प विटंबनेमध्ये शहीद झालेला आहे, या देशाचं भारतीय संविधानाच्या समर्थनात उतरलेला जो काही आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याच्या परिवाराला 10 करोडचा मुआवजा हा राज्य सरकारनं द्यावा आणि त्याच्या परिवारातल्या 2 सदस्यांना जो आहे ते शासकीय नोकरी द्यावी. या अनुषंगाने जो आहे तो आजचा आम्ही maharashtra बंदमध्ये नांदेड बंद जे आहे ते आज आम्ही केलेलं आहे.